मंडळी, राज्यातील ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या बालेकिल्ल्यांपैकी एक मानल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्याला नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं खिंडार पाडलेलं होतं. साताऱ्यातील लोकसभेची जागा भाजपचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी अटीतटीच्या लढतीत जिंकलेली होती आणि त्यामुळेच आता विधानसभा निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये जनमताचा कौल कुणाच्या बाजूने लागतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. त्यातही साताऱ्यातील कऱ्हाड उत्तर आणि कराड दक्षिण या विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीतील शरद पवार गट आणि काँग्रेसच्या उमेदवारांसमोर भाजपनं मोठं आव्हान उभं केल्याने इथल्या निकालाकडे जिल्ह्याबरोबरच राज्यातील राजकीय जाणकारांचं सुद्धा विशेष लक्ष आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील विरुद्ध भाजपचे उमेदवार मनोज घोरपडे अशी लढत झाली आहे. तर कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध भाजपचे अतुल भोसले अशी लढत झाली. शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांना भाजपच्या उमेदवारांनी जबरदस्त आव्हान सुद्धा उभं केलेलं होतं. त्यातच आता इथलं मतदान सुद्धा चुरशीचं झाल्यानं इथे काय निकाल लागतो याकडे मतदारांचं लक्ष लागलेलं आहे. कराड उत्तरमध्ये 67.23 तर कराड दक्षिणमध्ये 67.91% मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. तर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 64.16% मतदान झालं. या पार्श्वभूमीवर कराड उत्तर आणि कराड दक्षिण या विधानसभा मतदारसंघात कोण विजयी होऊ शकतं याचाच आपण थोडक्यात आढावा घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, कराड उत्तर आणि कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायचा झाल्यास हे मतदारसंघ तसे विद्यमान आमदार असलेल्या बाळासाहेब पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांचे बालेकिल्लेच आहेत. कराड उत्तर मधून बाळासाहेब पाटील हे सलग 5 वेळा विजयी झालेत, तर पृथ्वीराज चव्हाण यांनी कराड दक्षिण मधून 2 वेळा विजय मिळवलेला आहे. मात्र यंदाची विधानसभेची निवडणूक या दोन्ही उमेदवारांना खूपच जड गेल्याचे संकेत मिळतात. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील यांचा मतदारसंघ असलेल्या कराड उत्तरमधून शरद पवार गटाला अवघी 1700 मतांची आघाडी मिळालेली होती, तर पृथ्वीराज चव्हाण यांच्या कराड दक्षिणमध्ये भाजपला 600 मतांची आघाडी मिळालेली होती आणि त्यामुळेच हुरूप वाढलेल्या भाजपने या दोन्ही मतदारसंघामध्ये जोरदार रणनीती आखत या दोन्ही नेत्यांची कोंडी केली आहे. तसेच त्याचं प्रतिबिंब आज झालेल्या मतदानामध्ये सुद्धा उमटताना आपल्याला पाहायला मिळालं. कराड उत्तरमधून बाळासाहेब पाटील मागच्या वेळी एकतर्फी विजयाने निवडून आलेले होते, मात्र यावेळी मनोज घोरपडे यांनी त्यांच्यासमोर जोरदार आव्हान उभं केल्याचं पाहायला मिळालं. तसेच धैर्यशील कदम यांची मिळालेली साथ ही सुद्धा मनोज घोरपडे यांच्यासाठी जमेची बाजू ठरते आहे.
बाळासाहेब पाटील हे दीर्घकाळ आमदार आणि त्यातच मंत्रिपदावरती राहिल्यामुळे या मतदारसंघातील मतदारांमध्ये त्यावेळी बदलाचे वारे वाहत होते. त्याचा फायदा मनोज घोरपडे यांना झाल्याचं दिसतंय. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट आणि त्यामधून काही प्रमाणात विखुरलेला मतदार हे सुद्धा मनोज घोरपडे यांच्या पथ्यावर पडल्याचं मतदानानंतर दिसून आलं आणि त्यामुळेच आता मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर मनोज घोरपडे हे बाळासाहेब पाटील यांना टक्कर देताना दिसतात. दुसरीकडे कराड उत्तर मधून सलग 5 वेळा आमदार राहिलेले बाळासाहेब पाटील हे अँटी इन्कम्बन्सीचा सामना करतात. लोकसभा निवडणुकीमध्ये इथून शरद पवार गटाला मिळालेला माफक आघाडीतून त्याचा प्रत्यय आलेला होताच. तसेच आजच्या मतदानामध्ये सुद्धा ते थोड्याफार प्रमाणात दिसून आलेलं आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर शरद पवार यांच्यावरती निष्ठा ठेवून राहणं त्यांच्या पथ्यावर पडताना दिसतंय. त्याशिवाय कराड उत्तरची जागा ही परंपरागतपणे पाटील कुटुंबियाकडे राहिलेली आहे आणि त्यामुळेच दीर्घकाळापासून जोडलेला निष्ठावंत मतदार ही आजच्या मतदानामध्ये बाळासाहेब पाटील यांच्यासाठी जमेची बाजू ठरली आहे. तसेच त्या जोरावरती मिळवलेल्या मतदानामुळे ते अटीतटीच्या लढतीमध्ये बाजी मारून जातील असंही बोललेलं जातंय. तर कराड दक्षिण मतदारसंघामध्ये या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना भाजपच्या अतुल भोसले यांच्याकडून कडव्या आव्हानांचा सामना करावा लागलेला होता. आज झालेल्या मतदानामध्ये सुद्धा ती चुरस दिसून आली. 2014 पासून इथे सलग तिसऱ्यांदा पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध अतुल भोसले अशी लढत झाली. त्या 2014 मध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी सहजपणे विजय मिळवलेला होता. मात्र 2019 मध्ये अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचं मताधिक्य घटवून 9,000 पर्यंत खाली आणलेलं होतं. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत तर अतुल भोसले यांनी जोर लावत या मतदारसंघातून भाजपला आघाडी मिळवून दिलेली होती आणि त्यामुळेच ही निवडणूक पृथ्वीराज बाबांसाठी जड जाण्याचे संकेत मिळत आहेत. तसेच आज झालेल्या मतदानामध्ये सुद्धा त्याचं प्रतिबिंब उमटलेलं आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये अतुल भोसले यांनी कृष्णा आणि जयवंत शुगर साखर कारखाना, कृष्णा बँक, जयवंतराव भोसले पतसंस्था, कृष्णा हॉस्पिटल, कृष्णा वैद्यकीय विश्वविद्यापीठ आणि अन्य शिक्षण संस्थांच्या माध्यमातून युवकांना दिलेला रोजगार, कोणतंही पद नसताना भाजपच्या माध्यमातून आणलेला मोठा निधी, युवकांमधील वाढती क्रेज, कृष्णा वैद्यकीय विद्यापीठाच्या शिरवळ येथे होणाऱ्या दुसऱ्या शाखेत युवकांना रोजगाराचे दिलेले आश्वासन, छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि हिंदुत्ववादी वोट बँक या त्यांच्या जमेच्या बाजू ठरल्या. आणि तसेच या जोरावरती अतुल भोसले यांनी मोठ्या प्रमाणावरती मतदान आपल्या बाजूने खेचल्याचंही दिसून आलं. दुसरीकडे कराड ही यशवंतराव चव्हाण यांची कर्मभूमी असल्यानं इथे काँग्रेसची विचारांचा प्रभाव सुद्धा अद्याप कायम आहे. त्याचा फायदा पृथ्वीराज चव्हाण यांना मतदानामध्ये झालेला आहे. त्याशिवाय स्वच्छ प्रतिमा, चव्हाण यांनी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात केलेली विकास कामे, ज्येष्ठ मतदारांवरती असलेली छाप, शहरी आणि सुज्ञ मतदारांवरती असलेला प्रभाव, तसेच काँग्रेसमध्ये गटातटांमध्ये समन्वय साधण्याची हातोटी या जोरावर पारंपरिक मतदारांना आपल्याकडे वळवण्यात पृथ्वीराज चव्हाण हे यशस्वी झालेत. तसेच महाविकास आघाडीतील मित्रपक्ष असलेल्या शरद पवार गटाचा सुद्धा इथे चांगला प्रभाव असल्यामुळे त्यांच्या मतदारांची मतं सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांच्या खात्यात गेलेली आहेत. आणि त्यामुळेच सद्यस्थितीला कराड दक्षिणमध्ये काटेकी टक्कर दिसत असली तरी पृथ्वीराज चव्हाण यांचं पारडं त्यामध्ये किंचित जड दिसतंय. एकूणच कराड उत्तर आणि कराड दक्षिण या विधानसभा मतदारसंघातील मतदानोत्तर परिस्थिती पाहता इथल्या निकालाबाबत ठामपणे दावा करणं सध्या तरी कठीण दिसतंय. आता या दोन्ही मतदारसंघात नेमकं कोण विजयी होऊ शकतं याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आमच्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.